मालवण पोलीस स्टेशनचे पी आय आदरणीय जगताप साहेब यांची भेट घेतली. आमचे पदाधिकारी तालुका प्रमुख राजा गावडे यांचा एक फार्म हाऊस आहे. त्या फार्म हाऊसवरती सी सी कॅमेरे वगैरे लावलेले आहेत आणि तो फार्म हाऊस बंद असतो. अशा ठिकाणी या पोलीस स्टेशनचे दोन पोलीस, तीन पोलीस, पवार, घागरे आणि पेडणेकर हे बेकायदेशीररित्या त्या कंपाऊंडमध्ये त्यांनी प्रवेश केला.
घागरे कंपाऊंडमध्ये प्रवेश.
प्रवेश केला असताना त्या ठिकाणी त्यांचा कुत्रा होता बांधलेला. त्या कुत्र्याने त्यांच्या छातीवरती पाय ठेवला, फुटेजमध्ये आहे ते, आणि असा प्रयत्न केला. आणि ह्या लोकांचे मालवण तालुक्यामध्ये बऱ्याच लोकांचे यांच्याबाबत बरेच यापूर्वी तक्रारी आल्या आहेत. पोलीस स्टेशनला सुद्धा बिनावी तक्रारी यांच्याबद्दल आलेल्या होत्या, तरी पण आपण सहन करत होतो. आम्ही जगताप साहेबांना आज एवढंच सांगितलं, अशी माणसं आमच्या मालवण तालुक्यामध्ये नको. जर यांना तातडीने जर या चार पाच दिवसात जर आपण हलवली नाही तर शिवसेनेच्या माध्यमातून एस पी ऑफिसवरती भव्य दिव्य या पोलिसांच्या आक्रोश मोर्चा म्हणून आमचा बाहेर पडणार आणि त्याला नंतर जबाबदार तुम्ही असाल, ही आम्ही त्यांना सूचना दिली. आज आम्ही चार पाच दिवस आम्ही पाहून घेऊ ते काय कारवाई करतायत ते. त्या आठ दिवसात त्यांनी ती कारवाई जर केली नाही तर आमच्या माध्यमातून, लोकशाही माध्यमातून आम्ही आमची पावलं उचलणार आणि मालवणच्या जनतेला, सर्वसामान्य जनतेला जो त्रास होतो आहे, जी लूटमार होते आहे, जिथले जे दारू धंदे आहेत, ह्या दारू धंद्यांनी कुठल्या कंपनीची दारू कोणाकडून घ्यावी हे सुद्धा हेच लोक ठरवतात, असा आमचा आरोप आहे. आणि इथले सुसाट जे दारू धंदे आहेत ते यांच्याच आशीर्वादाने चालू आहेत. ते जर आणि अशा पद्धतीचे जर चुकीच्या माणसाच्या एका पदाधिकाऱ्याच्या घराकडे हे हे लूटमार म्हणून त्या ठिकाणी जात असतील तर हे जनतेचे रक्षक आहेत का भक्षक आहेत ह्याचा सुद्धा विचार आम्हाला करावा लागेल. कारण राजा गावडे यांच्या घरातील सोन्याची सुद्धा चोरी झालेली आहे, चोरी झालेली आहे. आम्ही कशावरून हे बेकायदेशीर जर हे त्याच्या कंपाऊंड, बंद कंपाऊंडमध्ये जाऊन दरवाजावर जाऊन एक रात्री चौकी करत असतील तर आम्ही यांच्यावर आरोप करू नये. त्यामुळे अशा पद्धतीचे पोलीस आमच्या मालवणमध्ये नको, हे आम्ही स सक्त आम्ही जगताप साहेबांकडे आम्ही सांगतो, आम्ही सांगितलेले आहेत. आणि याच्यावर जर योग्य ती कारवाई झाली नाही तर शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही योग्य ते जनतेच्या माध्यमातून आम्ही न्याय मिळवण्याचं काम करू.
त्यांचा जनतेला त्रास आहे. माझ्या कंपाऊंडमध्ये यांनी माझ्या परमिशन डायरेक्ट आतमध्ये गेले. माझा कुत्रा सुटलेला होता, त्यांच्या छातीवरती उभा राहिला, त्यानंतर हे बाहेर पळून आले. आणि ह्यांनी म्हणजे म- संबंधच काही नाही. जे अनैतिक जे धंदे करतात ते ह्यांचे- त्यांना हे सहकार्य करतात.
तुमची भूमिका काय राहील?
त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी.